आईचं शेवटचं पत्र. सकाळीच अलकाताईंना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यांची तिन्ही मुलं आणि सुना दवाखान्यात आले होते. दवाखान्यात आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण घेणार, दवाखान्याचा खर्च कोण करणार. मुलांची एकमेकांची चर्चा सुरू होती आणि तेवढ्यातच अलकाताईंना परत खूप त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी त्यांच्या मुलांना सांगितले की आईचं हार्टचं ऑपरेशन करावं लागेल, त्यासाठी जवळपास सात लाखांची गरज असेल. सात लाख लागतील असे समजल्यावर तिन्ही मुलांची मात्र तारांबळच उडाली. कारण इथे पैसे लगेचच तिन्ही मुलांकडे नव्हतेच. त्यांना काळजी पडली की आता सात लाख नक्की आणायचे कुठून, असा विचार करत असतानाच तिन्ही सुना आणि मुले आपापसात भांडू लागली. आता नक्की पैशांची जुळवाजुळव कशी करायची आणि कोण किती पैसे देणार म्हणून त्यांच्यात वादावादी सुरू झाली. तेवढ्यातच डॉक्टरांनी येऊन सांगितले की अलकाताईंना खूप त्रास होत आहे. तेव्हा ती मुलं काहीशी शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर येऊन सांगतात, अलकाताईंना दुसरा अटॅक आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. I am sorry, असं म्हणून डॉक्टर तिकडून निघून जातात. अलकाताईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी केले जातात. सगळे विधी झाल्यानंतर आलेले नातेवाईक निघून जातात. अलकाताईंच्या सुना या क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूचे दागिने आणि पैशांची वाटणी होणार असते. अलकाताईंचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे दागिने आणि काही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वांचे वारस आहोत, तर आपण कोणाला काय द्यायचं याचा निर्णय घेऊ. मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख रक्कम काही जास्त नसेलच तर ती दादाने त्याच्याकडेच राहू दिली तरी चालेल, परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. त्यावर छोटा मुलगा म्हणतो, हो, जवळपास तीस पस्तीस तोळे सोनं असेल ना? आपण एखाद्या सोनाराला बोलावू आणि बरोबर तीन भाग वाटे करून घेऊ. हे ऐकून अलकाताईंची मधली सून क्रांती म्हणते, असं कसं तीन भाग समान वाटून घ्यायचे? तीन समान भाग होणार नाही. आपापल्या वयानुसार प्रत्येकाला त्यांचा हिस्सा मिळाला पाहिजे. त्यावर लहान सून दीक्षा म्हणते, वहिनी असं कसं? आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायला पाहिजेत. तुम्ही मधल्या सूनबाई आहात, तुम्हाला जास्त भेटणं हे चुकीचं आहे. यावर क्रांती म्हणते, असं कसं चुकीचं आहे? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळालाच पाहिजे. दीक्षा म्हणते, का? जास्त हिस्सा का मिळाला पाहिजे? तुम्ही तर सासूबाईंना एक दिवस तरी सांभाळलं आहे का? त्या म्हणायच्या मला मधल्या मुलाकडे जायचं, पण तुम्हीच त्यांना कधी नेलं नाही. आम्ही घरी नसतो, नोकरी करतो म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी कधी येऊच दिलं नाही.
क्रांती चिडून म्हणते, आता तर मोठं नाक वर करून बोलतेस, मी येऊ दिलं नाही तर. तू कोणतं येऊ दिलं होतंस? तू तर सासूबाई एक दिवस जरी तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायची. कधी सासूला सांभाळलं नाही. लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच त्यांच्याशी भांडत होती. आणि आता आली आहे दागिने घ्यायला. त्यावर दीक्षा म्हणते, वहिनी जर असाच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईंचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई गिरिजाताईंनाच मिळायला हवेत. कारण सासूबाई त्यांच्याकडेच राहायच्या आणि त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नकोय, पण मी तुम्हालाही काही मिळू देणार नाही. सगळं मोठ्या जाऊबाईंचंच असेल. अलकाताईंची सर्वात मोठी सून गिरिजा त्यावर म्हणते, क्रांती आणि दीपा, मला आईचे सगळे दागिने नको. तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण भांडू नका. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून वाद झाले आणि आता त्या गेल्यानंतरही त्यांच्या दागिन्यांवरून वाद व्हायला नकोत. हे त्यांना आवडणार नाही. क्रांती चिडून म्हणते, वा वहिनी, मला तर माहिती होतं तुम्ही या दीक्षाचीच बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातील आहे ना. मला मान्य आहे तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु कोणी किती सांभाळलं यावर निर्णय नाही घेत आहोत. आपण तिघी त्यांच्या सुना आहोत आणि आपल्या वयानुसार मानानुसार त्या दागिन्यांवर हक्क असायला हवा. अलकाताईंच्या दागिन्यांवरून तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खडाजंगी होऊ लागली. अलकाताईंच्या दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नव्हता. अलकाताईंची तिन्ही मुलं हा निर्णय पूर्णपणे बायकांवर सोपवतात. कारण त्यांना माहिती असतं की ते काहीही बोलले तर उरलेलं आयुष्य त्यांना रोजच कटकट सहन करावी लागेल. हा गोंधळ सुरू असतोच. तेवढ्यातच वकील साहेब तेथे येतात आणि म्हणतात, शांत व्हा. मला सगळी कल्पना होतीच की सगळे विधी झाल्यावर तुमच्या घरात चांगलाच गोंधळ होईल. अलका वहिनींनी तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं. त्यावर मोठी सून गिरिजा विचारते, सासूबाईंनी तुम्हाला काय सांगितलं होतं? तर वकील सांगतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो. त्यामुळे अलका वहिनींनी त्यांचं मृत्यूपत्र आधीच माझ्याकडे तयार करून ठेवले. त्यांच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता तर नव्हती, परंतु सोन्याचे दागिने होते. त्यांच्या मृत्यूनंतर या दागिन्यांवरून चांगलाच वाद होईल हे त्यांना आधीच ठाऊक होतं. म्हणून हे दागिने कोणाला आणि कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र लिहिलं आहे आणि त्यानुसारच दागिन्यांची वाटणी होणार आहे.
क्रांती विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं का? आणि त्यात आम्हाला काय मिळणार? नक्कीच मला काहीतरी जास्त असेल, कारण आमचे हे त्यांचे लाडके होते ना. त्यावर दीक्षा म्हणते, असं कसं तुमचे हे नाही तर आमचे हे पण सासूबाईंचे लाडके होते. नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायचं ठरलं असेल. वकील साहेब म्हणतात, तुम्ही थोडा वेळ सगळ्यांनी शांत राहा. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवतो. आणि त्यांनी काय सांगितलं आहे तशीच वाटणी आता होणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकतात, परंतु आता इथे कोणत्याही प्रकारचा गोंधळ घालू नका. सगळेजण गप्प बसतात. वकील साहेब अलकाताईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. त्यात अलकाताईंनी लिहिलेलं असतं की, बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकता आहात याचा अर्थ असा की मी हे जग सोडून गेली आहे आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवता आहेत. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचे की तुम्ही दुःखी होऊ नका, रडू नका, परंतु मला माहितीये तुम्हाला जास्त दुःख झालेलं नसेल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोणी दुःख करतं का? माझ्या मुलांना थोडंफार दुःख असेल तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी राहा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसेतरी दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडेही जाऊन राहण्याची इच्छा होती, पण तिथे मी राहू शकली नाही याचं कारण तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हे ऐकून क्रांती आणि दीक्षा यांनी दोघींनीही मान खाली घातली. क्रांती मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणे द्यायचं काही सोडलं नाही. अलकाताईंनी पुढे लिहिलेलं असतं, मला माहिती आहे की माझी मधली सून म्हणत असेल म्हातारी मेली तरी टोमणे मारते म्हणून. अजून काही बोलणार नाही, फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल त्याबद्दल सांगते. माझे तीस तोळ्यांचे दागिने आहेत, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघं भांडत आहात. तुम्हाला खरं सांगायचं तर या दागिन्यांवर तुमचा तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघींना समसमान वाटून घ्यावे अशी माझी इच्छा होती, पण आई कधीही आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघांचं वागणं असं होतं की सर्वांनाच हे दागिने देणे मला नाही पटत. तुम्हाला असे वाटेल की सासूबाई मेल्यानंतर बदला घेताय, परंतु असं नाहीये. मला कोणाचाही बदला घ्यायचा नाही. तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात याची जाणीव तुम्हाला होईल की नाही हे देवालाच ठाऊक. पण माझ्याबरोबर जे काही झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये हाच विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे तीस तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तर मी तुमच्या तिघांनाही हे दागिने देणार नाही.
माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्त करा. ते बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तिथे दागिने सुरक्षित राहतील. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. क्रांती चिडून म्हणते, असं कसं? या दागिन्यांवर तर आमचा हक्क आहे, ते आम्हालाच मिळायला पाहिजे. वकील साहेब म्हणतात, शांत राहा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात. तरी त्यांनी लिहिलेलं असतं की हे ऐकून तुम्ही चांगलाच गोंधळ घातला असेल हे मला माहिती आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघांच्याही हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्येच राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे सहा हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस एक हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. अलकाताईंच्या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु त्या सासूबाईंची हीच इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजतं. अलकाताई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटला नसेल, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढंच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस गेल्यानंतर कितीही रडत बसलात, पश्चाताप केला तरी तो माणूस परत येत नाही आणि केलेलं सुधारताही येत नाही. आणि आपण जे काही करतो ते इथेच आपल्याला भोगावं लागतं हेही लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते. तुम्हाला दुखावलं असेल तर माफ करा आणि बाळांनो सुखी राहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अलकाताईंनी सुनांना मृत्यूनंतरही चांगलाच धडा शिकवलेला असतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.